काय
राख्याच्या मित्राकडे 3 टाइम जेवण आलाच बोलतो फुकटमध्ये.
इसारा कसा फुललाय गे बघ. आता फक्त अंडी ठेवायची बाकी त्याच्यावर यांचाच काम कराय. तर नमस्कार, सुनील जोशी गावरान व्लॉगमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो कशात एकदम मजेत मजेतच राहा. तर मित्रांनो आपल्याला जायचे शेलवलीला. तर शेलवलीला काय आहे तर तिथं खंडोबारायाचं दर्शन वगैरे घेऊ आणि तिथे आहे जत्रा. तर जत्रेला आपल्याला जायचे आहे. तर चला निघूया आपण. बाकी मित्र गेलेत पुढे. फुल कॉमेडी होणार आहे कारण की एकशे एक कार्टून आहेत आपल्या जोडीला. तर ब्लॉग कंटिन्यू करा. हा चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला जाऊया आपण. आयला हे ना किती गद्दारी करतात. मित्राला टाकला ना तेव्हा आता सगळे चालले. आता हे बघा मित्राला टाकून गपचूप पलता पुढे घ्या गाडी, ती गाडी काढून द्या माग. हे बघ ना लगेच हे बघा डायरेक्ट साहेबांना कॉल केला त्यांनी, याला त्याला नाही, डायरेक्ट साहेबाला कॉल. हा आहे सगळी गँग सापगावची. तर चला चला तर चला आतमध्ये जाऊ आता, बघू आतमध्ये काय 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 नाही. तर चला नाही. हा चल भाई उडाव ना, देखाव ना. पॅराशूट आहे क्या?
ए बबल ना पण नाही न्यायचं बेस.
तो पॅराशूट आला, बापरे. विकी आणतो ते साऊंड मस्त 150 रुपयाला असतो रे तो. तो आवाज पण भारी आहे त्याला. हा स्टँड आहे ना? नाही आहे ना तो आपली संसार लागलाय का रे? आहेच का? चला
घ्या 30 रुपये, बक्कल घ्या
बाबा, बायांचं साहित्य तर बायांची गर्दी बघा त्याच्यावर. तीच सेल लागलाय तर तिकडे गर्दी मावं नाही. हा बघा जोड्याने आलाय, जोड्याने आला तर पुढच्या वेळेस मी पण येतो जोड्याने.
येऊन गेला
नाही रे मागाशी जेवून गेला.
तिकडे खावचेल आपल्या इथं
आला घ्यायचा का रे विमान आपल्याला झाला नको. आयला उपरला तर मोकर काम व्हायचं आपल्याला. त्याच बोला आवाज कुठला आता इकडे फुग्यावाला फुसफुस करायला वेगळा लय आवाज भरायला वेगळा लागलाय तो. हा इकडनं आवाज येत आहे फुसफुस.
तर या साईडला आहेत लहान मुलांची पाळणी. बघू आता. चला चला चला. नाही, मी नाही बसणार आता. इकडे लहान मुलांची मजा आली. चला इकडे बघू आपण. इकडे लहान मुलांचीच मजा आहे, यांचीच मजा आहे, वडिलांची काय मजा नाही इकडे. हे बघा कशी उदाल्या मारत्यान. चल तिकडे काय बाबा, इकडे जुगारवाल्यांचा डाव आहे जोरात. इकडे वाटतं पाकोली बसले. इकडे बघा गर्दी कशी इकडे, पाकोली गर्दी. किती आलं बघ, नाही ऐकत. तुझ्या आईला बोले इकडे जाम गर्दी असेल, इकडे काहीच नाही. मोकार गर्दीने घुसलो ना इकडनं आम्ही. इकडे काय बायांचाच काम आहे, इकडे सगळा दिसतंय बायांचाच काम आहे. नो पलटण गँग आले बाबा, अख्खे सरलांबा गँग आले इकडून. सगळं कॉलेजचं दिसतं ना मला का. बघा ना कसा काम आहे यांचा. हा सगळं जोडीला झालेत. हा बघा ना कसं थांबलेत बघा. <laughs> थांबले तिकडे, मला बघितलं ना तिकडे थांबलं दादा. बघा सरलांब्याची पोरा काही, सरलांब्याची पोरा हे बघा एवढे आल्यात. ए शिवगाल देतो रे महादर्शोत. ए भोसडीच्या. अरे बुवा महादर्श शिवा देतो का मला? अरे घे ना आयटमला काही. काय बघतो तू? अगं जवळच आलाय. काय रे महादर्शोत काय लोकांना शिवा देतो? आहेत का हे बघ महादर्शोत आहेत. सागर काय यांना का शिवा देतो? काय विषय काय?
राख्याच्या मित्राकडे 3 टाइम जेवण आलाच बोलतो फुकाट मध्ये.
आईला 3-3 4 टाइम आम्हाला लागला, एक टायमाची भूक काय रे भोसडीच्या. मात चाललं का?
बायकोला घेऊन आलतास का नाही घरा बोल.
बायकोला घेऊन आलतो ना, बायकोला घेऊन आलो, दुसरी फेरी पण आलो डब्बल.
आणि पब्लिक बघा आपले किती आहे.
यो कयन
2-3 टाइम जेवलो माझा बाबा.
आईला म्हणजे मादाचे सगळं इथं जेवायला झालं, जत्राला नाही आलं.
एक मित्र जेवलो तो लगेच चल जेवायला.
दुसरा दुसरा काय केलं?
तार लागा.
डोलं कसं काय लाल झाले?
तुमच्या जत्रा नाही सांगत त्यांना.
अरे ते चमक भरले अख्खी.
हा, जत्रेला नाही सांगत त्यांना जेवायला.
चामाक भरले, चामाक भरले त्याच्या डोला लाल झाले.
तुम्ही सरला त्याच्या बरोबर नाही सांगत जेवायला म्हणून तेव्हा माझा खपताय.
हा, ते बोलवणार तर नाही, हे बोलवणार नाही बाबा.
खपला बिपला पटकीन.
आला
अरे ते बिग फॅन घे ना आपलं. 1 2 3 एक एक.
हे बिग फॅन का?
हे कुठले आहेत ते?
सापगाव मधलं ते सगळं.
सगळ्या सापगावची गँग आहे आपली, सगळी सापगावची गँग. चला आतमध्ये पण जाऊ, बघू अजून काय आहे काय नाही. पांच्या कांदाल्या चालू आहेत.
अरे बॉडी चाललेले.
पिसारा कसा फुललाय गे, बघितला असेल तुम्ही कसा पिसारा फुललाय बघा. ऐकलं ते असा काम आहे. तर मित्रांनो जस्ट घेतला आपण किचन, मोबाईल ठेवला 100 रुपयाचा. बाबा हे बघा कसा वाजवते. माझ्या लग्नात याचाच बँड लावील. तर फिरून फिरून हैराण झाला आता, जरा थोडा थंडा वगैरे घेऊ आपण. आलं फ्रूट एरियाला आहेत पोरा पण आहेत. कोणता फ्लेवर घ्यायचा रे विकी? ऑरेंज काला कट्टा ब्लूबेरी. तर आपली आवडती म्हणजे ब्लूबेरी, आपण ब्लूबेरीच घेणार आहोत. बघा ना विकीच्या आईसला जोर कोण नाही, एकलीच सामान घ्यायला बी लागली होती ती. बघ कसा काम आहे, जोर नाही लागत जोर आहे एकलीच. बघ ना सगळी दुकाना बघून आलं तरी ती 2-3 दुकाना बघा त्या. या सुनाला काय घातलाय बघा, सुनाला किचन घातलाय. सुनाला नाही मग कोणला 30 रुपयात हे. तर गर्दी बघा कशी आहे, गर्दी मावाने सेल लागला आज खरी धंदा त्याचा, जे 30 रुपयामध्ये काम आहे ना सगळा. काय घेते सुनाला वांगरा घेते का काय? यायला तिकडे सगळा घेऊन झाला तरी तिचा मन भर नाही, ते सुनाला वांगरा घालून गेली. मित्रांनो नवीन एक पक्षाचा घरटा दिसला आम्हाला, त्या घरट्याच्या मागे झालाय. बघ घरटा तर फक्त अंडी फक्त घरट्या अंडी ठेवायचे फक्त. तो घरटा बघा कसा आहे, एकच नंबर. हे बघा आले बस वाडा आलाय कसा फिरायला. हे बघा अला आमचा कधी दिवस याचा आमचं. हे जोडा बघा, हे बघ आलंच का हे पण. अरे ग्रुप काय आहे? एक एक ग्रुप काय? SK group, SK group. काय कांदा कांदाला नका घालू.
फटूना लिया, फटूना लिया, खंडोबा के जतरे में के आया,
हा हा एक नंबर. किरीस का गाना सुनेगा.
हमने तेरे को कुछ बोला तो.
हो गया उधर गया. तर मित्रांनो हसू येत आहे, काय करायचं आता. विकीला तर माझ्यापेक्षा जास्त विकीला हसू आलाय. त्याला कोणत्या पक्षाचा घालता दिसला विकी? ती 5-5 बॉयलर कोंबडी भेटली होती, तीच बसवायची होती, पण नाही जमणार. बघ ना कसा गाणा घालवलाय, कसा गाणा घालवला त्यांनी. हा थम्सअप काय आला भेटतो दारू बी ना दे रे त्याला, काय दारू बिरू ऐकल्या म्हणजे बघ आता आटाला बी लागलाय, जसा भेटलाच नाही. खरे एक रे बाकी चौघ 5 जण आहेत तिकडे, त्या दुसरा बाराच काय बी मागवलंय. अक्षय काय आहे का, आहे का शिल्लक बाकी अक्षय? बघ जावाय मामाच्या धुरीला आहे, त्याला वाटलं पोर बीर देईल. आहे का तुमच्याकडे? एक बघून दे ना मामासला. काय रे मामासला दे ना, का जाण्याच होतो त्याला इथे. हा आज करे यांचीच कसरत चालू आहे.
आता उद्या बंद आहे.
उद्या बंद. आज पैसा कमवतील, आज पैसा कमवतील, उद्या बंद. आज असं त्यांचा म्हणजे धंदा फुल धंदा आहे आज.